निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मालेगाव विभाग जिल्हा नाशिक पथकाची कारवाई. लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात सुरू असलेल्या गस्ती दरम्यान निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मालेगाव विभागाच्या पथकाला मिळालेल्या बातमीनुसार नाशिक मालेगाव विभाग पथकाने दिनांक तीस तीन दोन हजार चोवीस रोजी हॉटेल दुर्गा गार्डन समोर नाशिक देवळा रोडवर रामेश्वर शिवार, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे दारूबंदी गुन्ह्याकामी सापळा रचून वाहन तपासणी केली असता एक पांढऱ्या रंगाचा आयसर कंपनीचा सहा चाकी वा माल वाहतूक ट्रक क्रमांक एम एस शून्य डब्ल्यू सत्याहत्तर बावीस हे संशयित वाहनास तपासकामी अडवून सदर वाहनाची तपासणी केली असता प्रथम दर्शनी असे भासले की सदरचे वाहन पूर्णतः रिकामे आहे. पूर्ण वाहन तपासणी केली असता सदर वाहनात ड्रायव्हर कॅबिनच्या मागच्या बाजूस व गाडीच्या ट्रॉलीच्या पुढच्या बाजूस एक चोर कप्पा तयार केलेला मिळून आला. चोर कप्प्याच्या कॅबिनच्या वर चढून ताडपत्री सोडून बघितले असता सदर चोर कप्प्यात अगदी तंतोतंत प्रमाणात फक्त दोनशे एक बॉक्स बसतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. त्या चोर कप्प्यामध्ये काचेच्या सीलबंद विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. तसेच एक आयसर कंपनी निर्मित पांढऱ्या रंगाच्या सहा चाकी वाहन क्रमांक एम एच शून्य आठ डब्ल्यू सत्याहत्तर बावीस असा सदर कारवाईमध्ये वाहनासह एकूण तेवीस लाख तेरा हजार ऐंशी रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्यात वाहतुकीस व विक्रीस प्रतिबंध असलेला मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्यात वाहतुकीस व विक्रीस प्रतिबंध असलेला मुद्देमाल अवैधरित्या विनापरवाना वाहतूक करताना वाहन चालक नामे ओमप्रकाश हिरालाल यादव हा रंगेहात मिळून आल्याने त्यास अटक करण्यात आली असून सदर वाहन चालक तसेच गुन्ह्यातील मद्यसाठा घेणारा व पुरवठादार तसेच जप्त वाहन मालक यांच्या विरोधात व इतर अज्ञात इसमांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर कारवाई निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मालेगाव विभागाचे निरीक्षक लीलाधर वसंत पाटील, दुय्यम निरीक्षक हर्षराज नामदेव इंगळे, सागर लक्ष्मण नलवडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्रीमती वंदना देवरे तसेच जवान सर्वश्री दीपक गाडे, श्याम पानसरे, प्रवीण अस्वले, दिगंबर पालवी, गोकुळ परदेशी यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. सदरील गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक लीलाधर वसंत पाटील हे करीत आहे. Star one Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.